रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये आपण रावणरचित शिवतांडव स्तोत्रम यातील 10वा श्लोक पाहणार आहोत. आपण आधी श्लोक ऐकू आणि मग प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि पूर्ण श्लोकाचा अर्थ काय आहे ते पाहूया. श्लोक असा आहे: अखर्व सर्व मंगला कला कदंब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम स्मरांतकं पुरांतकं भवांतकं मखांतकं गजांतकांधकांतकं तमंतकांतकं भजे, असा हा श्लोक आहे. यातील शेवटचा जो शब्द आहे भजे, ते या श्लोकातील क्रियापद आहे. भज धातू लटलकार उत्तम पुरुष एकवचनाचं हे रूप आहे आणि त्याचा अर्थ आहे भजन करणे, भजणे, आराधना करणे, उपासना करणे. आणि कोणाची उपासना करायची आहे तर त्याच्या आधीचा जो शब्द आहे तम अंतकांतकम, येथे संधी आहे तम अधिक अंतक अधिक अंतकम, यातला आपल्याला तम हा शब्द घ्यायचा आहे. तम भजे असं आपल्याला वाक्य मिळतं, त्याला भजतो. आणि येथे कर्ता अध्याहृत आहे, पण आपल्याला क्रियापदावरून कर्ता काढता येतो, तो आहे अहम. अहम तम भजे असं आपल्याला वाक्य मिळतं, मी त्याला भजतो. आणि तम आणि भजे हे दोन शब्द सोडले तर बाकी सगळे जे शब्द आहेत या श्लोकातील ते शंकराची विशेषणं आहेत. प्रत्येक शब्दाचा अर्थ बघूया. अखर्व न खर्व, नय तत्पुरुष समास, जो लघु नाही तो, महान, मोठा, भव्य, महनीय. सर्व मंगला हे पार्वतीचं विशेषण आहे, सर्वांचं कल्याण करणारी. कला कदंब मंजरी, कला म्हणजे सर्व प्रकारच्या कला, कदंब म्हणजे कलावृंद, कलांचा समूह किंवा कदंब वृक्षही आपल्याला म्हणता येईल, कारण कदंब हे वृक्षाचं पण नाव आहे, कलारूपी कदंब. आणि मंजरी म्हणजे फुलांचा गुच्छ किंवा त्या कलारूपी कदंब वृक्षाला आलेली फुले, मंजरी, त्याचा बहर. रसप्रवाह म्हणजे मध त्या फुलांमधला, माधुरी गोडवा. विजृंभणा मधुव्रतम, मधुव्रत हे भुंग्याचं नाव आहे. फुलाफुलातील मध गोळा करायचा हेच ज्याचं व्रत आहे तो मधुव्रत म्हणजेच मधुकर भुंगा. आणि विजृंभणा याचा अर्थ तोंड उघडणे, मुखोद्घाटन करणे. भुंगा जसा आपलं तोंड उघडून प्रत्येक फुलातील रस प्राशन करतो, मध प्राशन करतो, त्याप्रमाणे इथे मधुव्रतम ही शंकराला दिलेली उपमा आहे. स्मरांतकम मदनाचा विनाश करणारा. स्मर हे मदनाचं नाव आहे, म्हणूनच शंकरांना स्मरारी असंही म्हणतात. पुरांतकम त्रिपुरांचा नाश करणारा म्हणून शंकरांना त्रिपुरारी असंही म्हणतात. भवांतकम जो जन्ममरणाचा फेरा चुकवतो आणि मोक्ष प्राप्त करून देतो, भवसागराचा नाश करणारा. मखांतकम यज्ञाचा नाश करणारा. गजांतकम गजासुराचा वध करणारा. अंधकांतकम अंधकासुराचा नाश करणारा आणि अंतकांतकम अंतक म्हणजे यम, यमाचा सुद्धा पराभव करणारा असा तो शंकर. असा हा प्रत्येक शब्दाचा अर्थ आहे. आणि शेवटच्या दोन ओळींमध्ये आलेले विशेषण आहेत त्यामागे एक एक पौराणिक कथा आहे. आपण आधी पूर्ण श्लोकाचा अर्थ पाहूया. पूर्ण श्लोकाचा अर्थ असा आहे की अत्यंत महान महनीय अशी पार्वती सर्वमंगला, तिच्या ठाई सर्व कला एकवटलेल्या आहेत आणि त्या कलांच्या समूहाला आलेला बहर किंवा त्या समूहाचा आविष्काराचा रसपान जो मधुकर वृत्तीने करतो आणि ज्याने मदनाचा पाडाव केला, त्रिपुरांचा विनाश केला, भवसागराचा अंत करणारा, यज्ञाचा विध्वंस करणारा, गजासुराचा वध करणारा, अंधकासुराचा वध करणारा आणि यमाचा पराभव करणाऱ्या त्या शिवशंकराला मी भजतो, त्याची मी आराधना करतो, असा या पूर्ण श्लोकाचा अर्थ आहे. सर्वमंगला हे विशेषण आपल्याला कला या शब्दाकडे सुद्धा घेता येतं. सर्वमंगला कला कदंब म्हणजे सर्व कल्याणकारी कलांचा समूह आणि त्या कलांचा आस्वाद घेणारे मधुव्रत म्हणजे शंकर, असाही आपल्याला इथून अर्थ घेता येईल. आता या प्रत्येक पुढच्या दोन ओळींमधल्या विशेषणांच्या मागे कुठल्या कथा आहेत त्या अगदी थोडक्यात पाहू. स्मर हे मदनाचं नाव आहे. शंकरांनी आपल्या तिसऱ्या नेत्रातील अग्नीने मदनाला दग्ध केले होते, ही कथा आपल्याला माहीत आहे. पुरांतकम तारकासुराचा शिवपुत्र स्कंदाने पराभव केल्यानंतर त्याची तीन मुलं विद्युन्माली, तारकाक्ष आणि कमलाक्ष यांनी खूप तपश्चर्या केली आणि त्यांनी ब्रह्मदेवाला अमरत्वाचा वर मागितला, परंतु ब्रह्मदेवाने त्यांना अमरत्व दिले नाही. तेव्हा त्यांनी असा वर मागितला की कामवश होणाऱ्या कोणत्याही स्त्री पुरुषाकडून आमचा मृत्यू होऊ नये. ज्याने कामावर विजय मिळवलेला आहे अशा व्यक्तीच्या एकाच बाणाने जेव्हा आमची ही तीन पुरं एका सरळ रेषेत येतील तेव्हाच आमचा मृत्यू व्हावा. आणि शंकरांनी मदनाला तर भस्म केलेलं होतं, कामदेवावर विजय मिळवलेला होता आणि म्हणून शंकरांनी जेव्हा ही तीन पुरं एका सरळ रेषेत आली तेव्हा एकाच बाणाने या तिन्ही पुरांचा विनाश केला, विध्वंस केला. भवांतकम शंकर ज्यांच्यावर प्रसन्न होतात, शंकरांची कृपा प्राप्त झाल्यावर आपला जन्ममरणाचा फेरा चुकतो, मोक्ष प्राप्त होतो, म्हणून त्यांना भवांतकम असं म्हटलेलं आहे. मखांतकम, मख म्हणजे यज्ञ. आता शंकरांनी कोणत्या यज्ञाचा विध्वंस केला होता, तर तो आहे दक्ष प्रजापतीच्या यज्ञाचा. ती कथा तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सतीने जेव्हा त्या यज्ञकुंडामध्ये आपल्या स्वतःची आहुती दिली तेव्हा शंकरांना ही गोष्ट नारदांकडून कळाली. ती सतीनं आहुती दिल्याची गोष्ट नारदांकडून शंकरांना कळाल्यानंतर शंकर अत्यंत क्रोधाविष्ट झाले आणि त्यांनी अत्यंत क्रोधाने आपल्या त्या जटा कैलास पर्वत शिखरावर आपटल्या आणि त्यातून वीरभद्र नावाचा एक गण उत्पन्न झाला. त्या गणाने अशाच केसांपासून उत्पन्न झालेल्या गणांना बरोबर घेऊन कनखल येथे जो दक्षाचा यज्ञ सुरू होता तेथे जाऊन त्या यज्ञाचा विध्वंस केला, म्हणून शंकरांना मखांतकम असं म्हटलेलं आहे. गजासुराचा वध केला. गजासुर हा महिषासुराचा पुत्र होता. जेव्हा दुर्गा देवीने महिषासुराचा वध केला तेव्हा गजासुरानेही खूप तपश्चर्या केली आणि त्यालाही अमरत्व न मिळता बाकी इतर वरदान मिळाल्यामुळे तो उन्मत्त झाला आणि त्याचा शंकरांनी वध केला. तेव्हा त्या गजासुराने मरताना शंकरांची स्तुती केली आणि त्यांना विनंती केली की माझं हे कातडं तपश्चर्येमुळं सुगंधी आणि चमकदार झालेलं आहे, तर आजपासून आपण हे वस्त्र म्हणून पांघरावं. आणि तेव्हापासून शंकर हत्तीचं कातडं पांघरतात. तसंच त्या गजासुराने सांगितलं होतं, शंकरांना विनंती केली होती की आजपासून तुम्ही कृत्तिवासह हे नाव धारण करा, कारण कृत्ती म्हणजे कातडं आणि वासह म्हणजे वस्त्र. हत्तीचे कातडं हेच ज्याचं वस्त्र आहे तो कृत्तिवासह, त्यामुळे शंकरांना कृत्तिवासह असंही नाव पडलं. अंधक हा एक असुरच होता, त्याने सुद्धा खूप तपश्चर्या केली होती आणि तो उन्मत्त झाला होता. आणि त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्याचा वध करताना किंवा त्याच्याशी युद्ध करताना त्याच्या शरीरातून जे रक्ताचे थेंब पडत असत त्यातून अनेक असुर उत्पन्न व्हायचे. तेव्हा शंकरांनी जेव्हा अंधकासुराचा वध केला तेव्हा त्याचे रक्ताचे थेंब खाली पडू न देता पार्वतीने उत्पन्न केलेल्या मातृकांनी ते वरचेवर प्राशन केले आणि त्यातून उत्पन्न जे असुर झाले असते ते झाले नाहीत आणि शंकरांनी अंधकासुराचा वध केला. आणि यमाचा केव्हा पराभव केला होता शंकरांनी, तर त्यामागे आहे मार्कंडेय यांची कथा. मार्कंडेयांना 12 वर्षाचंच आयुष्य सांगितलेलं होतं. 12 वर्षानंतर यम त्याला न्यायला आले तेव्हा मार्कंडेय शिवलिंगाला मिठी मारून बसले आणि त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा जप केला. तेव्हा शंकरांनी यमाचा सुद्धा पराभव केला आणि मार्कंडेयांचे प्राण वाचवले. अशा या प्रत्येक विशेषणामागे असलेल्या थोडक्यात सांगितलेल्या पौराणिक कथा आहेत. आपल्याला जर हा भाग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये आपण 11व्या श्लोकासह भेटणार आहोत. धन्यवाद.